तर नमस्कार मंडळी,
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं.
Vishal chi Mayra YouTube चॅनलवर.
हा आज हा
आणि आज 26 जानेवारी रिपब्लिक डे आज. आणि आम्ही दोघं जण घरी, मम्मी आणि किट्टू आता जायले.
चहा प्यायला या.
गुड मॉर्निंग, सगळ्यात पहिले गुड मॉर्निंग.
हा मस्त, आमच्याकडे खारी आहे. खारी आत्ताच ऑर्डर केली आहे मी. तर खारी आणि चहा मस्त कॉम्बिनेशन आहे.
मग
मग खायचंय आता. काय मग
काही बोलणार 26 जानेवारीच्या दिवशी
काय बोलणार आहे?
काय झालेलं आहे?
26 जानेवारीच्या दिवशी किती वाजता उठली तू? <laughs> मी किती वाजता उठलो?
मग आम्ही पहिले आपण शाळेत होतो, कॉलेजला होतो, तेव्हा कधी उठायचं
सकाळीच उठायचं.
शाळेत असताना तरी?
हा मग सकाळीच उठायचं ना, तिकडे जावं लागायचं ते हे करायचं, सलामी द्यायला.
मग आमच्या तर गावात असे प्रभात फेरी निघायची आमची, वंदे मातरम वंदे मातरम.
मग
सकाळी 6 वाजता उठून लगे नवीन ड्रेस भेटतो ना 26 जानेवारीच्या दिवशी.
आता काही नसतं तसं. नाही, आपला धुवायचा असतो. आमच्या मराठी शाळेत तसंच होतं. आमचा नवीन म्हणजे जो जुना ड्रेस आहे ना त्याला नवीन करायचं धुवून धुवून.
<laughs> आणि भाषण वगैरे राहायचे आमच्या शाळेमध्ये. मी तर घेतलेले आहेत 9वी 10वी पर्यंत भाषण, 11वी 12वीत नाही घेतले नंतर भाषण.
तुझं भाषण समजत होतं लोकांना?
अरे बाप रे.
<laughs> समजत होतं का आपल्या?
तर गाईज माहितीये का, आज मम्मी आणि किट्टू दादा आणि पप्पा घरी नाहीये, ते जाईल ताईंच्या इथं रात्री. आम्हाला पण बोलवलं होतं, पण आमच्या इथं गाडी नाहीये. मम्मी बोलली आपण आपले रिक्षा नाही या, पण रिक्षा इथं दोनदा करून जावं लागलं असतं आम्हाला आणि टाइम लई झाला होता.
त्याच्यामुळे आम्ही घरी थांबलो.
आम्ही घरीच थांबलो आणि मग घरीच आम्ही दोघं जण. आणि आता चहा केली. तर आज जेवण काय बनवायचंय?
जेवण तुझ्या हिशोबाने काही पण बनव.
मेथी आहे, पालक आहे आणि
मेथी मेथी
पुढत होती <laughs>
मेथी मेथी बनव, मेथी.
मेथी बनव.
हा
मला असं वाटतं पालक बनव, कारण तुम्ही ना तुरीच्या डाळीत आतापर्यंत खाल्ली नाही. मी तुरीच्या डाळीत पालक बनवते.
मेथी बनव, मेथीला भारी बनवती. रेसिपी पण दाखव.
रेसिपी दाखवायला, रेसिपी बघायची तुम्हाला मेथीची भाजीची.
शप्पथ सांगतो, खूप भारी बनवते, एकदम टेस्टी. जर तुम्ही पण बनवता ना तर खूप भारी लागेल तुम्हाला.
आणि माहिती का, आणि मी ना मेथी बनवते, तुम्हाला रेसिपी दाखवते माझी मेथीची भाजी. मस्त शेंगदाण्यामध्ये बनवते का सुकी बनवतो आम्ही आता.
माझं सगळं वाईट वाईट झालं
कस काय?
दिसतंय ना. आंघोळ करून आलो ना मी आज.
आज 26 जानेवारी म्हणून आज आंघोळ करून आले ते, बघितलं का? म्हणजे आतापर्यंत. आणि माहिती का, मी बोलले की चहा घेऊस तर चहा आंघोळ झाली पाहिजे. 2 सेकंड मध्ये कावळ्यासारखं पाणी घेतलं, लगेच भात भात बाहेर आली डायरेक्ट.
चहाच्या पहिले.
ही आमची मेथीची भाजी. आणि ही माहिती इतकी चविष्ट लागणार आहे, कारण ही ना छोटे छोटे पानाची आहे आणि गावरान आहे. पप्पांना ना शेतीतून आणलेली, त्यांच्या स्वतःच्या हातानं काढून आणलेली मेथीची भाजी. बघा, ही मेथीची भाजी मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे, कारण सगळ्याची वेगवेगळी पद्धत असते. कोणी सुकी बनवते, कोणी थोडीशी शेंगदाणे राहू देते, म्हणजे पातळ भाजी पण आवडते. जसं की आमच्या घरामध्ये मम्मीला सुकी भाजी आवडती आणि यायला शेंगदाण्यातली भाजी आवडती, मला दोन्ही पण आवडते आणि पप्पाला पण दोन्ही आवडतात. तर मी बनवणार आहे आज सुकी म्हणजे पातळ भाजी,
हा, कारण की मला पातळ आवडते आणि खूपच भारी बनवते.
आणि इतकी भारी बनवली भाजी, कारण छोट्या छोट्या पानाची जी मोठ्या पानाची असते ना ती चविष्ट नाही लागत, जास्त चव नाही लागत त्या भाजीमध्ये.
तुम्ही पण नाही काय?
मोठ्या मोठ्या असते ना ते पान, आणि जरा चवदार लागती म्हणजे गावाकडल्यासारखी. हे पहा.
बरं, तू दोनदा हे सांगितलेलं आहे, आता मी तिसऱ्यांदा सांगतो.
<laughs>
मोठाले पानं नका घेऊ, लहान लहान पानं घ्या.
हा, तर त्याच्यासाठी मी घेतलेले आहे साहित्य, थोडेसे शेंगदाणे, एक कांडी लसूण आणि त्यानंतर घेतलेली मिरची.
ओके.
आम्हाला मिरची जरा जास्त लागते, तिखट खाणारे आम्ही तिघ जण. मम्मी पण खाते, पण मम्मी आज येणार नाहीये. मम्मी बबली ताईच्या घरी मी सांगितलेलं ते संध्याकाळी येते वाटते. आज आम्ही कॉल केलेला आहे आणि आमच्या तिघांसाठी मी भाजी बनवणार आहे. पप्पा येणार जेवायला. इतकं साहित्य तुम्ही घ्या, माझ्या पद्धतीने बनवायचं असेल तर घ्या. आणि त्याच्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर घेणार आहे. कोथिंबीर पा किती मस्त आहे, हे किती भारी वास येतोय. ही पण शेतीतलीच आहे, पप्पाने सगळा भाजीपाला शेतीतला आणलेला आहे. आणि मी बनवणार आहे पातळ भाजी. <laughs>
मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
त्यासाठी अगोदर घेते मिक्सर. आणि तुम्ही बोलणार की हे मी फ्राय करणार आहे, अजिबात फ्राय नाही करणार, सगळं साहित्य कच्चं काढून घेणार आहे मी. शेंगदाणे, लसूण आणि मिरची आणि कोथिंबीर सगळं साहित्य एकदाच मिक्सरमधून काढून घेणार आहे. नंतर मी पहिले भाजी फ्राय करणार, ती नंतर दाखवते, आत्ताच नाही सांगणार मी तुम्हाला. पहिले मिक्सरमधून काढून घेते मी साहित्य. आता मी पहिले टाकते मिरची. तुमचे जास्त कॉमेंट्स होते की मेथीची भाजी रेसिपी दाखवा, मेथीच्या भाजीची. आज मी ती दाखवते. आणि मेथीची भाजी पण मस्त होती आणि मला लक्षातच नव्हते की मग हे बोलले मेथीची रेसिपी दाखव. मी विसरली, सांगा बरं, तुम्ही बघितलेली पहिली माझी रेसिपी. मी काही काही विसरते ब्लॉग चालू असल्यावर.
हा,
हां, तर थोडे सेक्शन थोडे नाही जरा चांगलेच घेतले मी शेंगदाणे. पातळ भाजी बनवायची मला. थोडीशी मी कोथिंबीर घेते काढून, धुवून घेते.
कोथिंबीर टाकली आता.
मस्त इतका भारी वास येतोय ना, मला गावाकडचीच आठवण आली. त्याच्यामध्ये ऍड करते मी मीठ, कारण याच्यामध्ये मिक्स होते सगळंच. वरतून भाजीवर टाकलं ना मग नाही, आणि कमीच टाकते, आम्ही जास्त असं मीठ नाही खात. जिरे टाकायचे काय विसरले मी.
हा, हे बघा, जिरे विसरलेले आहे, तुम्ही पण जिरे विसरू नका, थोडेसे जिरे ऍड करा.
हा, जिरे टाकते मी, थोडीशी टेस्ट येते भाजीला, मी टाकत असते थोडं.
जिऱ्याने काय होतं पण? ओके, थोडेसेच हा, एकदम हलके. बघा, तंबाखू किती घेतो आपण, तेवढं जिरे घ्यायचे.
तंबाखू म्हणजे मी काय तंबाखू खाते काय?
<laughs> सांगतोय असं आहे.
स्टार्ट करू, कारण एकदा उडाला तर मिक्सर आहे.
ओके, स्टार्ट स्टार्ट कर, आता नाही उडणार.
तर आता मी वाटण काढून घेतलं एकदम बारीक, कारण कच्चं घेतलेलं आहे मी. आणि कच्चं काढलं ना तर टेस्ट लागते. भाजून शेंगदाणे मी लयच ट्राय केलेली, पण कच्चं पेन कच्चं मी यावेळेस नाही, मी आता सुरुवातच केली मेथीची भाजी कशी वेगवेगळी स्टेप आहे आणि ही स्टेप मला जास्त आवडली. पहिली मी करायची भाजूनवाली, पण ते टेस्ट नव्हती लागत. जी कच्ची केली ना 5 आणि 10 मिनिटात होणारी रेसिपी तुम्ही बघू शकता.
कारण की तुम्ही
कारण की तुम्ही
अंधे नाही आहेत,
<laughs>
तुम्ही बघू शकता ना, <laughs> आंधळे नाही आहेत, कारण की तुम्ही हा झटपट बनवायची असेल 5 ते 10 मिनिटात तर खूपच चांगली रेसिपी आहे.
बघा आता किती टाइम लागला मेथीच्या भाजीला, झटपट. आणि हे जे वाटण आहे ना थोडं बारीक करून घ्या, जास्त बारीक करून घ्या, जसं की मी केलेलं आहे आता लिक्विड.
हा, आणि थोडं लिक्विड.
हा,
हा हे बघा एवढं.
एवढं आमचं ग्रेव्ही झालेली आहे. तेल तापायला ठेवते ना, तडका चांगला बसलेला पाहिजे बस. टमाटर तुम्ही स्किप पण करू शकता, पण मी टाकते सगळ्या भाजीमध्ये टाकते. टमाटर टाकलं ना जरा चव येते भाजीला, आंबूस लागते थोडीशी भाजी. आणि मेथीच्या भाजीमध्ये टमाटर छान लागते. कोणी कोणी टाकत, वेगवेगळी पद्धत असते सगळ्यांची. मी तर टाकते सहसा सगळ्या भाजीमध्ये टाकते, तुम्ही स्किप पण करू शकता. मस्त वास येतोय ना वाटणचा, एकदम बारीक करून घेते मी, दिसू पण देत नाही ती मेथीच्या भाजीमध्ये टमाटर आहे का हे माहिती आहे. खात असते ना तुम्ही मेथीची भाजी, वाटते मेथीची भाजीमध्ये टमाटर आहे.
मेल्ट होऊन जातं ना ते याच्यामध्ये. आता कढईमध्ये मेल्ट होईल पूर्ण, असं पूर्ण पाणी होऊन जाईल टमाटरचं.
मी तेल तापायला ठेवलेलं आहे, एकदम तडका बसलेला पाहिजे. सगळ्यात अगोदर मी टाकणार टमाटर, कारण टमाटर फ्राय व्हायला पाहिजे. नंतर मी टाकणार मेथीची भाजी, ते तर मी दाखवणार तुम्हाला. आता तेल मस्त तापलेलं आहे, मी याच्यामध्ये टाकते टमाटर. जास्त
हे बघा असा दूर निघला पाहिजे तुमच्या घरात पण.
तापलेलं आहे कारण मेथीची भाजी धुत होते ना मी त्याच्यामुळे.
तेल जास्त तापलेलं आहे. हा
आणि सगळं मेल्ट होऊ द्यायचा.
काय
मेल्ट म्हणजे सगळं याचं पाणी वितळलं पाहिजे आणि सगळं एक जीव होतं येते टमाटर. याच्यामध्ये ऍड करते मी हळद, हल्दी पावडर थोडीशी. याच्यामध्ये मीठ घेतलेलं होतं, तुम्ही बघितलं होतं मसाल्यामध्ये मीठ घेतलेलं होतं. आणि आता हे मी थोडंसं मेल्ट होऊ देणार आहे, तसं ठेवते ते हळूहळू मस्त फ्राय होते टमाटर. तोपर्यंत मी आता दुसरं पाणी घेतले मेथीच्या भाजीला, पाणी काढून टाकते त्याच्यातलं. बघू शकता तुम्ही आता टमाटर कसं दबतंय.
बघू शकता, कारण की तुम्ही आंधळे नाही आहेत.
आणि आता मी आता ह्याच्यामध्ये मेथी ऍड करणार आहे, तर हे दिसणारच नाही टमाटर टाकलेलं आहे म्हणून मी याच्यामध्ये.
हा का नाही दिसणार?
तुम्ही बघा ना आता
हे बघा, असं दाबून घ्यायचं, पूर्ण पाणी होऊन द्यायचं टमाटरचं, बरोबर ना?
बघते.
तुमच्याकडे असा चमचा नसेल तर घेऊन या पहिले, या रेसिपीला असा चमचा पाहिजेच पाहिजे.
<laughs> असं काही नाहीये, असंच पाहिजे तसंच पाहिजे, सगळ्याच्या घरी सगळं साहित्य आहे.
<laughs>
आमच्या तिघापुरती करते मी, 3 माणसासाठी करते.
हा,
त्याच्यामध्ये टाकते मी मेथी.
याला शिजून नाही घ्यायची मेथीला.
तुम्ही बघा ना आता.
तुम्ही बघत राहा, जर तुम्हाला आवडेल तरच करा, पण तुम्ही एकदा खाऊन तर नक्की बघा.
हा, कारण मेथी
मला खूप जास्त आवडते, त्याच्यामुळे मी हिला करायला सांगितलं.
याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच ऍड करायचं नाही.
पाणी नाही ऍड करायचं.
नाही नाही, पहिले टमाट्यासोबत असं फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित. आणि टमाटर पण याला लागते बघा तुम्ही आता, याला पाणी सुटेल मेथीच्या भाजीला.
हो का, चांगलं आहे मग.
हा, आणि स्लो गॅस आहे, हा सगळ्यात छोटावाला गॅस आहे आमचा, ते तर बंद पडलेला आहे. आणि सगळ्यात मोठ्या याच्यावर चपात्या बनवते किंवा भाकरी. आणि हा आता भाजीसाठीच आहे माझा, हा स्लो गॅस असतो. याच्यावर मी कधी पण भाजी बनवते, कारण स्लो गॅसवरच चांगली भाजी होते. आता याच्यानंतर मी ठेवते थोडंसं झाकण, मग ती भाजी असं एक जीव होती आणि टमाटर पण त्याला व्यवस्थित लागून जातं.
थोडंसं नाही, पूर्ण ठेव ना.
अरे सगळं झाकण ठेवणार आहे मी. अरे तुम्हाला नाही बोलले मी स्वतःला.
किती मिनिटं? किती मिनिटं?
आता तुम्ही हे दोनच आहे, दोनच मिनिटं फक्त.
2 सेकंद का 2 मिनिटं?
नाही, 2 मिनिटं.
ओके, 2 मिनिटं आपण वेट करूयात आणि नंतर भेटूयात.
मेथीच्या भाजीला पाणी सुटलं झालेलं आहे. आता मी झाकण काढते याच्यावरचं. हे बघा भाजी.
एकदम कमी झाली का?
हा, मग कमीच होणार आहे ना ते, रस्सा भाजी बनवायची आपल्याला. आणि सुकीवाली पण छान लागते, असं नाही, लसूण मिरची कुटून पण छान लागते. मला ती वाली पण भाजी आवडते, अशी नाही दुसऱ्या भाजीला नाव ठेवतो, ती वाली छान लागते.
ती पण 5-10 मिनिटातच होते.
हा, ती पण 5-10 एकीकडे टाकली ना एकीकडे चपात्या बनवून घेतली की लगेच भाजी होती.
लसूण कुटून बिटून लगेच सगळं टाकून.
या पा टमाटर व्यवस्थित लागलेलं आहे. मेथीची भाजी बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटन. जर तुम्हाला पण बनवायची असेल तर माझ्यासारखीच बनवा, छान लागते. याच्यामध्ये नंतर ऍड करते मी,
त्याच्यानंतर हे वाटण तर तुम्ही बघितलंच आहे, त्याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे. आता ते वाटण आपण
हे बघा याच्यामध्ये ऍड करते मी वाटण. एकदम मस्त लिक्विड झाले.
दे पाण्यात भरून दे.
हा, उडू नका दुसरीकडं.
हे बघ पाणी.
आणि कोणी कोणी असंच म्हणजे झाकण ठेवून असंच राहू देते, कोणी कोणी शिजू दे नाही देत, कारण हा आपला मसाला ना कच्चा आहे. कच्चा आहे तर मेथी थोडीशी फ्राय केलेली आहे मी, आणि मसाला पण कच्चा आहे, तर मेथीच्या भाजीसोबत हे मसाला पण फ्राय झालेला पाहिजे. कारण आपण मसाला तुम्ही बघितला कच्चा घेतला, शेंगदाणे, मिरची आणि कोथिंबीर सगळं कच्चं होतं आपलं, तर हे सगळं शिजून घ्यायला पाहिजे. कोणी कोणी ना हे असंच असं वालं खाते कोणी कोणी, मी बघितलेलं आहे. हा,
आता मसाला पण कच्चा आहे, मेथीची भाजी पण कच्ची आहे. याला शिजवायला फक्त काय लागेल त्याला शिजवायला? पाणी आणि झाकण ठेवावं लागेल.
पाणी ऍड करावं लागेल याच्यामध्ये. आता स्मेल मस्त येतोय ना.
मस्त एकदम.
चलो,
आता मी ऍड करते पाणी.
ह्या मिक्सरच्या भांड्यातच पाणी.
हो, मग याच्यामध्ये किती भाजी होतं
हा
पाणी आपल्याप्रमाणे जितकं लागतंय आपल्याला, म्हणजे आपण किती जण आहे आपण घरामध्ये मेंबर, तितक्या माणसाला करावं लागेल, कारण आम्ही तिघ जण आहे तर मी बरोबर करते.
काय पाणी ऍड केलेलं आहे आता आणि सगळं पाणी बघा, एवढं पाणी झालेलं आहे. आणि ही मेथीची भाजी सीझन नाही, टमाटर अजून नाही दिसणार शिजल्यानंतर.
दिसतंय टमाटर? टमाटर दिसतंय का ते सांगा पहिले. असं दिसायला पाहिजे, कारण टमाटर बघितलं भाजीमध्ये तरीच भाजी छान लागते, चविष्ट पण लागते मेथीची भाजी.
ओके,
हे बघा आता शिजल्यावर ना स्मेल पण येतोय, शिजले की आपल्याला सांगतेच भाजी शिजली.
हा
मी एकदा मीठ टेस्ट करते.
असं तुम्ही पण मीठ टेस्ट करू शकता.
बरोबर आहे.
बरोबर आहे,
आणि तिखट झाली थोडी, हा ना.
चालेल ना, तिखटच मजा येते खायला.
आमच्या तिघांपुरती भाजी बनवलेली आहे मी, तर तुम्ही पण अशी सोपी आणि सोपी पद्धतीने भाजी बनवा. जर आवडली रेसिपी तर <laughs> बनवा,
बनवा तुम्ही पण, नाही आवडली तर स्किप करा, नका बनवू, दुसऱ्या दुसऱ्या पद्धतीने बनवा, कुठून भेटून जशी तुम्हाला आवडते तशी.
हा नाही आवडली तर स्किप करा. तुमची जी पद्धत ती वेगवेगळी पद्धत आहे ना सगळ्यांची. तर मी अशा पद्धतीने ही पातळवाली भाजी बनवते आणि सुकी तर
आता याला किती मिनिटं ठेवायचे ते सांग.
याला आता मी फुल गॅसवर 5-10 मिनिटं बस.
10 मिनिटं.
हा स्लो गॅस आहे ना.
चला, झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 5 मिनिटं वेट करायचं आहे, त्याच्यानंतर आपली रेडी.
हा मी कधी कधी झाकण नाही ठेवत, कारण तू ठेवत नंतर थोडीस उकळा येते ना भाजीला, कच्चे शेंगदाणे आहे ना त्याच्यामुळे.
थोडंसं पाणी पिऊन घ्यायचंय लास्टला.
मी हरे वाजता किचन मध्ये राहते, मी बॉटल पाणी जास्त पे सांगितलं डॉक्टरना. तर आता मी ह्या उकळा लागला भाजीला, मस्त उकळू द्यायची भाजी, उकळी द्यायची.
कुठं उकळा आहे? खोटं बोलती हे काय हालत बरं नाही,
हे काय उकळा, हे काय उकळा दिसत नाही काय तुम्हाला?
थोडं थोडं दिसतंय.
मग आता सुरुवात आहे ना, 5-10 मिनिटांपैकी मेथीच्या भाजीला उकळा आलाय बघा.
चल.
असं उकळू द्यायची भाजी, नंतर स्लो गॅस ठेवायचा. थोडंसं मी फुल केलेलं आता. आता लगेच चपात्या बनवणार आहे आणि जेवण गरम गरम मेथीची भाजी. पप्पा येणार आहे जेवायला, पप्पाला पण आवडते मेथीची भाजी माझ्या हातची. जेवण करून घ्या, झालं जेवण. पप्पा आंघोळ गेले, पप्पा बोलले जेवण करून घ्या, पप्पा बोलले मी आंघोळ करतो.
पण हे सगळं सोड, मेथीची भाजी सोबत हे भात कोण खातं?
खाताय कोणी कोणी, म्हणजे कोणी नाही, तुम्हीच खाता भात. बापरे, तुम्हाला भाताशिवाय होते का?
<laughs>
चपात्या चपात्या 2 चपात्या आणल्या, डबल चपात्या घ्या.
हे बघा मेथीची भाजी किती भारी झालेली आहे, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा.
आणि तुम्हाला भात आवडला तरच खा, नाही तर मला राहू द्या.
ठीक आहे, तुलाच राहू देतो सगळं.
हा तुम्ही कधी सोडणार भात? जेवण करा आणि पहिले तुम्ही सांगा. तुम्ही बसा खाली, तुम्ही कितपर्यंत मोबाईल पकडणार आहे?
त्याच्यात टमाटर बिलकुल नाही दिसणार तुम्हाला.
दिसतंय का टमाटर?
नाही,
अजिबात नाही. मग सांगा एकदा खाऊन कसं झालंय. तिखट, मीठ, हळद. हळद नाही सांगू शकत.
छान झाली.
कडक.
तिखट
थोडं तिखट झालंय पण खूपच भारी झालंय.
तिखट आवडते ना? मस्त आली ना? तुम्हाला लागली तर अजून घ्या.
आणि मेथीची भाजी नाही का तुम्ही चुरून खा, चुरून ज्यांना आवडत असेल त्यांना
आमचे साहेब ना वाटीत घेत नाही, मी आणलेली आहे दाखवायसाठी. आमचे साहेब आता लगेच पलटी करा आणि चुरून खाईन, कारण आमच्या साहेबला अशी लिक्विड भाजी अशीच खातेत, सवयच नाही त्याला.
चुरून मजा येते, मजा येते चुरून खरंच.
हा चुरूनच खा. जेव्हा आता आणि पप्पाचा पण रिव्ह्यू घेऊ आपण.
चला बंद करा आता.
पप्पाला आवडती का नाही? पप्पाला आवडती. पप्पा आंघोळ करते लगेच पप्पाला जेवण देते मी आता.
ओके,
जेवा मग.
आता बंद कर ना.
बरं जेवा. <laughs> लाजते काय काय समोर.
ते चुरताना दाखवते.
पप्पाला जेवण दिले वाढून. पप्पा सांगणार कशी झाली भाजी. आमचे साहेब अजून जेवू राहिले. चपाती आणू, भाजी आणू? लाजू नका, लाजू नका.
तू घेतलंच ना, मला माहिती होतं तू असं दाखवणार.
बापरे, खाण्याला कोणी लाजते काय मग? तुरून खाण्यामध्येच मजा आहे मग. ते बघा तसेच खाते सगळेजण. काही जण असं की माझ्यासारखं टोचून टोचून खाणार आहे का?
बरं.
बाकी सगळे तसेच आहे. आणि काय चालू आहे तुमचं पण? जेवण करता करता किट्टू सारखं लावले तुम्ही.
मिस्टर बिस्ट
पण आंघोळ बिंघोळ करून रेडी. इथं बसा ना,
मी इकडे बसतो बाल्कनीत, मला जर गरम होतं.
मी लाईट लावली इकडे मस्त.
लाईट काय करते, गरम होऊ राहिली मला.
पाणी आणलं का?
बापरे, फॅन लावला असता मी. बाल्कनीत जाऊन बसले आहे पप्पा.
बरं आहे बाल्कनीत इकडे जरा हवा येते, झाडं झुडं लागले, जेवण करू.
बरं आहे, हवा येते मोकळी. मी किट्टू आता बसत असते ते जेवायला.
मग मला आवडतं ना इकडं.
किट्टी लावला होता आता फोन मी.
मग काय म्हणते
खेळत होता कोको सोबत, लय आवडत त्याला खेळायला.
मग?
मग सांगा भाजी कशी झाली खाऊन?
आता ही भाजी दोनदा तीनदा काढली होती अशी.
नाही ना ते आपले काहीच बोलू लागले ते रेसिपी दाखवा म्हणून मेथीच्या भाजीची.
<laughs> कोणाची? methi bhaji.
त्याच्यामुळे मेथीच्या भाजीची रेसिपी घेतली आज मी.
मग यात काय काय टाकलं का?
काय काय सगळं सांगितलेलं आहे मी, काय काय टाकलेलं आहे. फक्त तुम्ही सांगा तिखट वगैरे कशी झाली. कशी झाली?
आळणी झाली.
आणि झाली मीठ बरोबर नाही. मी ना थोडंसं मीठ कमी टाकलेलं आहे पण आणि मी खाऊन पाहिली थोडी बरी झाली लागली ती मला. आणू मीठ,
आण थोडंसं.
पण चविष्ट झाली ते सांगा मला.
हा, चव आहे पण मग मिठाने चव लागते ना.
हा थोडं मीठ कमी टाकलेलं आहे कारण खारट झाली की मग नाही चांगलं लागत. मी थोडी कमी असली तरी चांगलं लागते. मीठ देते मी तुम्हाला. तर गाईज आता मी आले घरी. घरी म्हणजे आम्ही ना आता वरती रील काढायला गेलो तर मी साडी घातलेली होती. किट्टूचे पप्पा बोलले साडी घाल आणि रील काढ मस्तपैकी, त्याच्यामुळं मस्त मी साडी घातली आणि रील काढली. किट्टूच्या पप्पानं चेंज केले कपडे. आता मी मस्त चाय बनवते. मम्मी आणि किट्टू आता घरी नाही आले अजून पण.
साहेबांनी कपडे पण चेंज केले.
मग आपलं फास्ट काम असतं, पटापट पटापट करून.
आणि मला आल्याबरोबर बोलले चहा ठेव, चहा ठेव, चहा ठेव, चहा ठेव.
अगं मग तू चहा, आम्ही आता नाही का चहाचा व्हिडिओ काढला होता असा कप, तर तिला बोलला असं खाली कप चांगला नाही वाटणार, म्हणजे ऍक्टिंग जर खरोखरचा कप भरून आणला तर लय भारी वाटणार असं, त्याच्यामुळे नाही.
पण आता मला चेंज करते साडी आणि लगेच मी
येस, तू चेंज कर पटकन आणि लवकर चहा ठेव.
चाय ठेव. आज पण मम्मी नाही आलेली आणि किट्टू दादा पण, किट्टू दादा बोलतोय मला बोलला मी आणला रे येणार आहे आता आपल्या घरी येऊन जाय. तर बोलतोय तू का पागल बिगल झाली काय, आता रात्र झाली मी कशाला येऊ, मला 4 दिवस राहायचं अजून कोकूच्या इथं. आम्ही पण गेलो असतो पण आमच्या जवळ गाडी नाही, काय करावं, आम्ही दोघंच आहे घरी. आणि आता जेवायला काय बनवायचं, सरनं बिग बॉस लावलेला आहे, मला पण काय बिग बॉस सोडून उठू वाटत नाही. पण किट्टूचे पप्पा बोलते मला लय भूक लागली, काय करू काय नाही, काही कळेना नाही. सकाळी आम्ही मेथीची भाजी खाल्ली ना, आता दोघाला काय करावं असं वाटतं, काहीच बनवू नाही. तुमचं काय, तुम्हाला काय वाटतंय?
नको बनवू मग,
तुम्हाला काय वाटतंय?
नको बनवू,
नको बनवू
तुला जसं वाटतं तसं. तुला जर कंटाळा आला असेल तर नको बनवू मग.
बाई बाई
मग
काय बनवू, बिर्याणी बनवू?
बनव तुझ्या हिशोबाने काहीही बनव.
तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला काय खायचं ते सांगा मला पहिले, मी काही बनवायला तयार आहे.
मी काही खाईल, तू जे बनवलं ते खाईल.
मला असं वाटतंय आपण रोज बिर्याणी खातो, रोज म्हणजे आपले जास्त बिर्याणी बनवते, तर मला असं वाटतंय अंडा बिर्याणी बनवा आज.
मग ती पण बिर्याणी झाली, एक बिर्याणी अंड्यानो ठीक आहे.
हा तेच, तुम्ही खाल्लेली आहे कधी?
एक बिर्याणी खाल्लेली एकदम भारी.
कशी लागते? मग तसंच बनवते मी पण. रेसिपी दाखवत नाही मी, डायरेक्ट खाताना दाखवीन. दोघाला एक वाटी तांदूळ टाकते, अंडे.
थांब, मी दिसत नाही आता. ठीक आहे,
मग कसं जाऊ नका खाली, मला एकटं सोडून बलवा झेपटोवरून
मग चल मग तू माझ्यासोबत सोबत चल.
खाली. चला एक राऊंड पण मारून येऊ, पण बिग बॉस नंतर बघावं लागेल. आता आम्ही दोघं पण खाली आलेलो आहे. मी तर आतापर्यंत आलेच नाही दुकानात कधी खाली तुमच्यासोबत.
आता आम्ही पहिल्यांदा खाली आलो दुकानात जाण्यासाठी.
आणि प्लॅन चेंज केलेला आहे, परत परत प्लॅन चेंज केलेला आहे. बोलते अंडा राईस न करू, भाजी कर आणि राईस कर, राईस जिरा राईस.
अंड्याची भाजी आणि जिरा राईस ते बनवणार आहोत.
तिला एक क्षेत्र पाणीपुरी खाल्ली होती, आता लय दिवस झाले पाणीपुरी खाल्ली नव्हती. हे मला पाणीपुरी दुकान दिसलं, बोलले पाणीपुरी खाय. आता मी मस्त पाणीपुरी खाते, आमच्या बिल्डिंगच्या खालीच पाणीपुरी दुकान.
चांगली का? घे ना, खा ना, बोल काहीतरी. <laughs>
मस्त आहे पाणीपुरी, तुम्ही खा. ना आता आमची अंडा बिर्याणी नाही झालेली आहे, तर मी इकडं काय बनवलेलं आहे बघा, अंडा भाजी बनवलेली इकडं मी मस्तपैकी दोघांसाठी. आणि हे आपलं जिरा राईस बनवलेलं आहे आणि अंडा भाजी. सकाळची आमची थोडीशी मेथीची भाजी. कांदा कट करते, कांदा कट केलेला आहे, मुळा कट करवली.
तर गाईज, आता आम्ही जेवतोय मस्तपैकी आणि जेवल्यानंतर भेटू.
जेवल्यानंतर भेटू.
तोपर्यंत आम्ही बिग बॉस बघतोय.
तर गाईज, आत्ताच आमचे जेवण वगैरे झालेलं आहे, तुम्ही बघा.
आणि बिग बॉस पण खतम झालेलं आहे.
आणि बिग बॉस पण संपलेला आहे. तर आता झोपण्याची तयारी चालू आहे आमची आणि आता आम्ही झोपतोय.
करमत नाहीये पहिली गोष्ट, किट्टू दादा घरी नाही आमचा.
हा, आणि करमत पण नाही आम्हाला, किटू दादा घरी नाही, घर असं एकदम खाली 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 वाटतंय. तर जाऊ द्या, आता उद्या येतीलच ते किट्टू आणि ते. तर आपण हा ब्लॉग इथेच एंड करू.
इथं सेंड करू. लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा.
तुम्ही आजकाल सबस्क्राईबच करत नाही. आमचे तेवढे तेवढेच सबस्क्रायबर आहे काय. <laughs>
<laughs> चला, बाय बाय, इकडे सेंड करू.
Bye, good night.